भारतीय स्वातंत्र्य दिनी विद्यार्थ्यांनी प्लास्टिकपासून बनवलेले राष्ट्रध्वज खरेदी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी फेकले जातात. मात्र हे प्लास्टिकचे ध्वज लवकर विघटित होत नाहीत, त्यामुळे अनेक दिवस ते तसेच राहतात. त्यामुळे आपल्या हाताने राष्ट्रध्वजाचा अपमान होतो, हे टाळण्यासाठी प्लास्टिकपासून बनवलेले छोटे राष्ट्रध्वज विकू नका, वापरू नका, असे आवाहन रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. कार्यालय, आस्थापना, प्राधिकरणे आणि इतर संस्थांनी ध्वज फडकवताना ध्वजाचा वापर करण्याबाबत भारतीय संहितेत दिलेल्या तरतुदीचे काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. तसेच निरुपयोगी, फाटलेले आणि जीर्ण झालेले, खराब झालेले किंवा रस्त्यावर किंवा जमिनीवर पडलेले राष्ट्रध्वज गोळा करून शहर व तहसील स्तरावर केलेल्या व्यवस्थेकडे सुपूर्त करण्यात यावे. अशा प्रकारे गोळा केलेले राष्ट्रध्वज तहसील स्तरावरील तहसील कार्यालय व नगर परिषद स्तरावरील कार्यालयात जमा करावे. यासाठी सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय, निमशासकीय कार्यालय, स्वयंसेवी संस्था, पालक व सर्वसामान्य नागरिकांनी प्रयत्न करावेत. रिसोड तहसील कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती शासकीय, निमशासकीय, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारांनी दिली. तसेच नागरिकांना या ध्वजारोहण कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन रिसोड तहसील कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलंय.